Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. वाफगावच्या मातृभूमीमध्ये व जन्मभूमीमध्ये गाजाढोलाचा ठेका तालावर गाजला आणि महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेकाच्या वेळी संपूर्ण राजवाडा फुलांनी सजला. वाफगाव, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी राज्याभिषेकाच्या वेळी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे यांनी Live Maharashtra टीव्ही न्यूजला दिलेली पाहूया एक खास मुलाखत आपले प्रतिनिधी काळूराम घोडके यांच्यासोबत.
सर, तुमचं सरनेम सांगा.
मी माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, तसा नेत्रतज्ञ आहे, पद्मश्री पुरस्कृत. आणि या इथे आम्ही वाफगावला राजे महाराजे यशवंतराव होळकर यांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे त्याच्या निमित्ताने या इथे सगळे महाराष्ट्रातून सगळे लोक आलेले आहे. फक्त धनगर समाजाचेच नाही तर इतरही समाजाचे सगळे लोक आलेले आहे, जेणेकरून हा संदेश की यशवंतराव होळकरांनी 18 वेळा, साधारण फक्त 35 वर्ष वयात 18 वेळा इंग्रजांचा पराभव केला. ती ताकद आपल्यामध्ये आहे जर आपण सर्व एकत्र राहिलो तर. आणि म्हणून सर्व समाजातील सर्व लोकांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे.
खासदार साहेब, ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक परिवर्तनाचे विद्येचे माहेरघर असणाऱ्या पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडील वैभव संपन्न तालुका म्हणजे हा खेड तालुका आहे.
हां,
हा शुरांची, ही वीरांची भूमी आहे, ज्या हातावरती खरडा, चटणी, भाकरी खाऊन राजाची रखवालदारी करणारे यशवंतरावजी होळकर आणि अहिल्याबाई होळकर यांची आज सुसंस्कृती जतन करण्यासाठी तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात.
हो,
आणि वाफगाव नगरीमध्ये आल्याच्या नंतर वाफगावच्या वैभवामध्ये भर घालण्याचं काम एक तुम्ही खासदार साहेब केलेलं आहे. सामाजिक असो, आर्थिक असो, अशा अनेक संघटनेला तुम्ही सामोरे जाऊन अन्याय, अत्याचार, दादागिरी, गुंडगिरीला, दहशतवादाला मुठमाती देऊन तुम्ही आजपर्यंत समाजासाठी लढणारे एक व्यक्तिमत्व आहात म्हणून तुमची ओळख आहे. तुम्ही आज राज्याभिषेकच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात आणि आल्याच्या नंतर या वाफगावच्या मातृभूमीमध्ये तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला या इथे आल्यावर खूप प्रेरणा मिळाली. हे स्फूर्तिस्थान आहे ज्याच्यामुळे महाराजांच्यापासून आम्ही काही शिकू शकतो आणि त्यांची संस्कृती परंपरा जपली पाहिजे, ती शौर्य सातत्याने आपल्यासोबत राहिलं पाहिजे, ते प्रेरणास्थान म्हणून आमच्या हृदयात राहिलं पाहिजे सगळ्या येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा. म्हणून सरकारने या इथे पैशात निधी दिलेला आहे, त्याचा निधीचा वापर करून ही ऐतिहासिक वास्तू, याचं सुशोभीकरण तसंच याचं जे पारंपरिकता आहे ती जपून याची संस्कृती आमची जपून सरकारने या इथे सुशोभीकरण करावं या निमित्ताने त्यांनी जो निधी दिला त्याच्याबद्दल सरकारचे मी आभार मानेन. आणि तसंच आमचे ज्या मागण्या आहेत त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र यावं आणि सरकार पुढे सातत्याने मांडाव्या. जसं यशवंतराव महाराजांनी 18 वेळा लढले ते इंग्रजांसोबत, त्यांनी सातत्य ठेवलं, तसंच आमचंही सातत्य राहील. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी सरकारसोबत आम्ही मागण्या सातत्याने पाठपुरावा करू.
खासदार साहेब, तुमचं खंबीर नेतृत्व आहे, जबरदस्त वक्तृत्व आहे आणि उत्तम कर्तृत्व आहे. आणि या कर्तृत्वाच्या जोरावरती तुम्ही उगवणारा सूर्य माणसाला प्रकाश देऊन जातो, मावळणारा सूर्य माणसाला अनुभव देऊन जातो. तुम्ही एक खासदारकी पदाची खांद्यावरती धुरा घेऊन समाजाच्या हितासाठी तुम्ही कार्यरत कामगिरी केलेली आहे. आणि तुम्ही आज होळकर राजांच्या माध्यमातून या मातृभूमीत जन्मभूमीत आल्याच्या नंतर तुमची 56 इंचाची छाती आज काय झालेली, फुगलेली आहे. आणि तुम्ही शासनाकडे आजही म्हणताय की शासन आमच्या दिलेल्या मागण्या यांनी मान्य कराव्यात. आणि त्या अनुषंगाने आता आरक्षणचा मुद्दा पेटलेला आहे, त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
आरक्षणाचा मुद्दा आधीपासूनच आहे, आता तो पेटलेला आहे. कारण त्याला असं आहे की इतर समाजाच्या मागण्यांना पाठीमागून येऊनही सुद्धा जास्त त्या मागणीकडे लक्ष देण्यात येते, पण धनगरांच्या मागणीकडे लक्ष देण्यात येत नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही सातत्याने तो लढा देणार आहे आणि मला खात्री आहे की सरकार आमच्या मागण्या पूर्ण करेल.
भारतीय घटनेत शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विश्वरत्न, त्यांनी समाजाला बांधिलकी जोपासून सर्वांना काय केलेलं आहे, समभाव, समता, न्याय, नीती सर्व देण्याचं काम केलं. आणि त्या अनुषंगाने आज बाबासाहेब आहेत नाहीत आणि आरक्षणसाठी काय झालेलं आहे की दोन चाक्याची काय झालेली आहे, खंबीर तो चाललेली आहे. त्या ठिकाणी म्हणजे त्या कुणीला तेल ज्योत लावण्याचं तुम्ही काम करणार आहात काय?
निश्चितच आमचं काम पहिलेपासूनच, मी या लढ्यात आलेलो आहे, त्या आरक्षणासाठीच आलेलो आहे आणि तो लढा सातत्याने राहीलच. आणि सोबत ज्या आमच्या मेंढपाळांच्या अडचणी आहे, ज्या आमच्या पाठीमागे राहिलेल्या समाजातील पाठीमागे राहिलेल्या ज्या अडचणी आहेत त्या सर्व दूर करण्याचं काम सुद्धा सरकारने करायला पाहिजे.
खासदार साहेब धन्यवाद. शिंपल्या अनेक असतात, मोती मात्र एखाद्या शिंपल्यामध्ये असतोय आणि तुमच्या अंतरी असलेल्या उत्तम विचारांचे मोती प्रेरित व्हावेत आणि शासनाला जाग येऊन या सर्व आदिवासी धनगर समाजासाठी तुम्ही पेटून उठावे ही तुम्हाला एक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
येळकोट, येळकोट, जय मल्हार. श्रीमंत राजा यशवंतराव होळकरांचा, महाराजा श्रीमंत राजा यशवंतराव होळकरांचा येळकोट, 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 येळकोट.
Live Maharashtra हा तुमची साथ आमची.